प्रियकराच्या मदतीने पत्नीचा खून आणि अकरा महिन्यानंतर अनैतिक संबंधात अडथळा अडथळा ठरणाऱ्या पतीचा त्याच्या पत्नीने प्रियकराच्या मदतीने डोक्यात फुकणीने वार करून खून केला आहे आणि अत्यवस्थ असताना त्याला रुग्णालयात दाखलही केले. अनैतिक संबंधात आड अडथळा ठरणाऱ्या पतीचा तिच्या प्रियकराने च्या मदतीने डोक्यात फुकणीने वार करून खून केला आहे. अस्वस्थ असताना त्याला रुग्णालयात दाखलही केले आणि अतिमद्यप्राशन केल्याने कोमात जाऊन त्यांचा मृत्यू झाल्याचा बनाव रचला. पतीच्या मृत्यूबद्दल आपली काही तक्रार नसल्यानेही पोलिसांना सांगितले. मात्र तिचे संशयास्पद वर्तन पोलिसांच्या नजरेतून वाहत होते. तिचे संशयास्पद व वाहत असल्यामुळे त्यामुळे तब्बल अकरा महिन्यांनी या खुनाचा वाचा फुटली आणि पोलिसांना तिला तिच्या प्रियकरालाही अटक केली आहे. कर्जत तालुक्यातील मिरजगाव तेथील ही घटना आहे. गेल्या मार्च महिन्यात प्रमोद कोरडे यांचा दवाखान्यात उपचार घेत असताना मृत्यू झाला होता आणि सुरुवातीला त्याच्या पत्नीने दिलेल्या जबाबानुसार आजारपणामुळे झालेल्या मृत्यूचा असल्याचा समज झाला होता. मात्र कर्जत पोलिसांनी केलेल्या तपासात या पद्धतशीरपणे खून असल्याचे आढळून आले आणि त्यामुळे पोलिसांनी मृताची पत्नी आणि योगेश बावडकर यांना अटक करण्यात आली आहे आणि त्यांनी खुनाची कबुली दिली आहे. मृ मृताची पत्नी आणि बावडकर यांच्यात प्रेमसंबंध होते. यात तिचा पतीचा अडथळा ठरत होता. त्यामुळे दोघांनी त्याचा खून केला करण्याची योजना आखली आणि त्याला भरपूर दारू पाजून त्यानंतर त्याच्या डोक्यात चूल फुकण्याच्या फुकणीने त्याच्या डोक्यात म्हणजे एक लोखंडी असा पाईप आणि प्रहार केला आणि त्यामुळे जखमा झाल्या नाहीत. मात्र आतून मेंदूला मार लागला आणि त्यामुळे तो बेशुद्ध झालेला कोरडे याला नगर येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. दोघांनीच दाखल केली आणि उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. चौकशीसाठी पोलीस आले तेव्हा त्यांच्या पत्नीने जबाब दिला की पत्नीचा मृत्यू आजारपणामुळे तसेच मद्यप्राशनामुळे कोमात जाऊन झाले असल्याचे दिसत असून त्यासंबंधी माझी काहीही तक्रार नाही.
तिने असा जबाब दिला असला तरी तिचे एकूण वागणे पोलिसांना खटकत होते. त्यामुळे पोलिसांना तपास सुरूच ठेवला. मृत कोरडे कोरडे यांच्या अंगावर आणि डोक्यावरही बाहेरून जखमा दिसत होत्या. त्यामुळे पोलिसांनी वैद्यकीय अहवाल मिळवण्याचे ठरवले. त्यानुसार रुग्णालयाशी पत्रव्यवहार करून काही मुद्द्यावर अधिक माहिती मिळवली आणि या अहवालानुसार मृत्यू अनैसर्गिक अनैसर्गिक नसून डोक्यात मार लागल्याने झाल्याचे स्पष्ट झाले. आणि ही माहिती हाती आल्यानंतर पोलिसांना मृताच्या पत्नीकडे चौकशी सुरू केली. सुरुवातीला तिने आणि तिच्या प्रियकराने उडवाउडवीचे उत्तर दिले. मात्र त्यानंतर दोघेही कबूल झाले आणि खून आणि कसा केला याची माहिती पोलिसांना दिली आणि पोलिसांनी यासंबंधी मृताच्या भावना भावाची फिर्याद दाखल करून घेत दोघा आरोपींना अटकही करण्यात आली आहे आणि त्यांच्या विरुद्ध संगनमताने खून करणे आणि पुरावा नष्ट केल्याची कलमे दाखल करण्यात लावण्यात आली आहे. आणि कर कर्जतचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश माने आणि पोलीस निरीक्षक अमरजित मोरे, भगवान सिरसाट आणि शबनम शेख यांच्या ह्या पथकाने तपास सुरू केला. तब्बल अकरा महिन्यांनी दड दडपलेल्या या खुनाचा वाचा फुटली.